स्वातंत्र्यानंतर सव्वीस जानेवारी गणतंत्र दिवशी गानसम्राज्ञी भारतरत्न लता मंगेशकर यांनी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासमोर देशभक्तीपर गाणं म्हटलं होतं. ते गाणं होतं, ए मेरे वतन के लोगो, जरा आँख में भरलो पानी. आज या गाण्याचा एक वेगळाच अर्थ निघताना दिसतो. आपण स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा करीत आहोत. या पंच्याहत्तर वर्षाच्या काळात राजकारणी सत्ताधाऱ्यांनी काय केलं आणि काय नाही केलं हे समजत नाही. पंच्याहत्तर वर्षानंतरही तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या शाळांमध्ये वर्गात जनावरांची मलमूत्र आढळून येतात. बसण्यायोग्य जागा नसते, तरीही त्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांवर कारवाई करण्याकरता अधिकाऱ्यांना वेळ लागतो. तर दुसरीकडे शेगाव तालुक्याच्या गाडेगाव या ग्रामीण भागातील लहान लहान मुले जिल्हा परिषद मुर्दाबाद, पंचायत समिती मुर्दाबाद अशी नारे लावत थेट पंचायत समितीमध्ये धडकतात.
शाळा वाचवा! पंचायत समिती प्रशासन, पंचायत पंचायत समिती प्रशासन, जिल्हा परिषद प्रशासन, जिल्हा परिषद प्रशासन.
आमच्या गावात शाळा नाही, मूत्र नाही, संडास नाही, काहीच नाही. पाणी आलं की आमची शाळा गळते, आम्हाला शाळा त्याला इथे टाकले.
मास्तर येतात का रोज?
हा.
डेस्क बेंच आहेत का वर्गात? दोन दिवसा अगोदर आपण तालुक्याच्या शेगाव तालुक्याच्या एका शाळेची एक बातमी पाहिली होती. त्या शाळेमध्ये वर्ग आहेत, परंतु जे वर्ग आहेत त्या वर्गांमध्ये जनावरांच्या मलमूत्रानं ती भरलेली आहेत. पंखे आहेत, डेस्क बेंच नाहीत, ते सगळे तुटलेले आहेत. आता शेगाव तालुक्याच्या ग्रामीण भागाची सुद्धा परिस्थिती पहा की आज ही जी चिमुकली दिसत आहेत यांच्या हातामध्ये तुम्हाला हे बॅनर दिसत आहेत, शाळा द्या नाहीतर दाखले द्या. काय हा सुवर्ण महोत्सव आपण साजरा करून राहिलो, यालाच भारताचं भविष्य म्हणावं. असं जर का भविष्य असेल तर खरोखर असं भविष्य नकोय. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, BULDHANA.
ती कशासाठी? तर त्यांना शाळा नाही, शाळेत बाथरूम नाही, पाऊस आला तर वर्ग गळतो. इथे शिकण्याची तळमळ आहे पण शिक्षणाकरिता शाळा नाही. तर दुसरीकडे शाळा आहे पण त्यांची दयनीय अवस्था आहे. असं का? यामागे कारण काय? शिक्षकांना गलेलठ्ठ पगार आहे आणि तो त्यांना दर महिन्याच्या एक तारखेला बरोबर न चुकता मिळतो, तरीही शिक्षक काही करू इच्छित नाही. स्वतंत्रता मिळून खरोखर आपण सुखी आहोत का? असा स्वातंत्र्य काय कामाचं? या स्वातंत्र्याकरिता अनेकांनी आपले प्राण गमावले, संसार उद्ध्वस्त झाली, कितीतरी लोकांच्या डोक्यावरचा मायेचा हात निघाला. काय हीच त्यांची परतफेड आम्ही करत आहोत? बेजबाबदार शिक्षण अधिकाऱ्यांवर कोण कारवाई करणार आता तेही पाहू. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, BULDHANA.